खाजगी मालकीच्या जागा खाजगी मालकीच्या जमिनी चुकीच्या पद्धतीनं अतिक्रमण ठरवून रस्त्यासाठी घेण्यास विरोध असल्याबाबत खानापूर इरणगाव दहिफळ बोडखे ताजनापूर खुंटेफळ हा प्रमुख जिल्हामार्ग म्हणून घोषित केलेला आहे हा आदेश रद्द करण्याबाबतचे निवेदन शिवगाव तहसीलदारांना शेतकऱ्यांकडून देण्यात आले जायकवाडी जलाशयामध्ये संपादित झालेला गावांचा शिल्लक राहिलेला भाग आहे सन एकोणीसशे बहात्तर साली सरकारनं आमच्या मालकीच्या जमिनी संपादन केल्यानंतर बराचसा गावांचे पुनर्वसन केले ठिकाणी शासनाच्या आदेशानं आम्हाला प्लॉट मिळालेत त्या ठिकाणी आम्ही पूर्वीपासूनच घरे बांधून राहतो आहोत तशा प्रकारचे जिल्हाधिकारी अहमदनगर यांचे आदेश आणि लेआउट देखील आहेत ज्या गावांच्या जमिनी संपादित झाल्या परंतु गावे तशीच राहिली त्या गावची सिटी सर्वे झालेले आहेत तर काही लोकांचे वडिलोपार्जित घर जागा गावामध्ये आहेत त्या लोकांचे मालकी हक्काच्या नोंदी शासनाच्या कार्यालयामध्ये म्हणजे सिटी सर्वे ऑफिस तलाठी कार्यालय आणि ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहेत तसेच देखील आहेत त्या नोंदी खूप वर्षांपासून म्हणजे पिढी जात असून जायकवाडी जलाशयामध्ये जमिनी संपादित झाल्यावर बरेचशा लोकांनी जमिनी विकत घेऊन तर ज्यांच्या पूर्वीच्या जमिनी शिल्लक होत्या अशा ठिकाणी गावठाणाला जोडणारे आणि पूर्वी कच्चा असणारे रोडलगत जमिनीचे वस्ते आणि घरे बांधली त्या ठिकाणी स्वतःच्या मालकीच्या जमिनीत राहत आहेत शेतकरी लोकांनी खूप कष्टानं जमिनी बागायती केल्यात विहिरी खोदल्या बोरवेलही घेतले काहींनी शासनाने दिलेल्या प्लॉटवर तर काहींनी गावठाण हद्दीमध्ये सिटी सर्वे गावठाण आणि ग्रामपंचायत हद्दीमध्ये घरं बांधली आहेत सदरच्या परिसरामध्ये गावातून अथवा कुठूनही जिल्हामार्ग गेलेला नव्हता अथवा कोणत्याही जुन्या शासकीय नकाशामध्ये ते दाखवलेले नाही सदरच्या ठिकाणी सर्वजण हे जायकवाडी जलाशयातील प्रकल्पांना बाधित पीडित असलेले लोक राहतात जायकवाडी जमिनी गावे संपादित झाल्यामुळे आमच्या दोन पिढ्यांचे नुकसान झाले आता कुठेतरी आम्ही मोठ्या कष्टानं आमचा संसार घरदार प्रपंच उभा केलाय आमच्या मालकीचे कागदपत्र पाहून योग्य मोजणी करून कायदेशीर संपादन केल्याशिवाय आमच्या मालकीच्या जमिनी राहती घरं जागा विहिरी वस्त्याय यांना धक्का लावू नये आशी शेद नंतर दा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली जायकवाडीच्या संपादनानंतर आम्हाला पुन्हा एकदा प्रकल्पासाठी बाधित करू नका अशी विनंती यावेळी शेतकऱ्यांनी केली तीस मीटर रुंदीच्या रस्त्यामध्ये शेतकऱ्यांनी विरोध केला असून रस्त्याबाबत झालेला एमडीआरचा आदेश रद्द करण्यात यावा अशीही मागणी करण्यात आली तसंच अतिक्रमणबाबत मोहीम त्वरित थांबवा अशीही मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आम्ही अतिक्रमण करणारे नसून मालक आहोत आम्हाला न्याय द्या असं या निवेदनात म्हटलंय या याप्रसंगी आसपास परिसरातील सर्व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते अधिग्रहण केलेलं आहे या रस्त्याचं शेतकऱ्यांनाही काही लाभ मिळालेला नाही त्याचं शेत शेतीचं पेमेंट नाही आणि खानापूर गावठा हे पुनर्वसित झालेलं असून इथं लोकांचे प्लॉट आहेत हे डबल पुनर्वसन शासनाने कोणत्या नियमाखाली केलं आहे करणार आहे आणि कोणतीही पूर्वसूचना देता न देता हा रस्ता पंधरा पंधरा मीटर म्हणजे शंभर फूट रस्ता काढाय पण याचं मोजमाप हा पैठण पे रोड शेवगाव पैठण रोड नाही म्हणून त्याला थोडी मर्यादेत सूट देऊन कमी कमी जागेत अधिग्रहण करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही माझ्या आम्ही खानापूरचे जे ग्रामस्थ आहोत आज या ठिकाणी शावगावचे जे उपविभागीय अधिकारी साहेब यांनी जे आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत शावगावपासून तर आपलं खानापूरपासून जो आमचा येतात येणगाव रस्ता जातोय ये। हा रस्ता क्यू रस्ता आहे तर आमचं गाव पुनर्वसित झालेलं आहे त्या रस्त्याच्या शेजारी आम्हाला शासनानं प्लॉट दिलेले आहेत तसं जे पुनर्वसित लोक झालेले आहेत धरणग्रस्त झालेले आहेत त्यांनी ज्याच्या त्याच्या शेतामध्ये रस्त घर बांधलेले आहेत आता त्यांनी आम्हाला नुटीस असे दिलेल्या आहेत की त्या रस्त्याच्या मध्यपासून पंधरा मीटर अंतरावर जे गाव आहे तर हे अतिक्रमण म्हणून ठरवलेलं आहे शेती आमचं अतिक्रमण म्हणून ठरवलेलं आहे आता याच्या अगोदरही एकदा आमचं पुनर्वसन झालेलं आहे आणि आता डबल पुनर्वसन हे करणार काय ही सगळ्यात मोठी आमची मागणी आहे आणि हा कधीही जे त्यांचे म्हणतात का हा मुख्य प्रमुख जिल्हा रस्ता आहे हा कधी तसा रस्ता नव्हता तिथं जरी अजून पाहिलं तरी फक्त दहा फुट रस्ता आहे म्हणून हे जे आमचं जे अन्याय झालेला आहे हा दूर करण्यासाठी आणि हे जे रस्ता त्यांनी मंजूर केलेला आहे हा रस्ता या ठिकाणी रद्द करावा आणि आम्हाला त्याचा काहीतरी समजा तुम्हाला घ्यायचं असं तर आम्हाला ते मोबदला आहे या ठिकाणी झालेलं आहे दिलेलं नाही आहे मग त्याच्यामुळे आम्ही तसं निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत कुंटेपळ या रस्त्यावरील अतिक्रमणासंदर्भात जे शासनाने जे नोटीस दिलेली आहे ती त्या रस्त्यातल्या जमिनीचं रिसर मोजमाप होऊन रस्त्याचं मोजमाप होऊन प्लॉटचं मोजमाप होऊन हे अतिक्रमण अतिक्रमण काही आहे असं निदर्शनास आणून देऊन लोक शेतकऱ्यांना न्याय मिळावा प्लॉटधारकांनी न्याय मिळावा असे आपला रस्ता हा पंतप्रधान सडक योजनेमध्ये यापूर्वी झालेला होता तो रस्ता नियमाप्रमाणे जेवढा आहे तेवढा लोकांनी तो अगोदर सोडलेला आहे आणि ज्या जमिनी आहेत आलतासातल्या जिथं असता शेजारी जमिनी आहे त्यांचे सगळं स्वतःच्या मालकीचे उतारे आहेत त्यांनी अगोदर शासनाने अगोदर त्या प्रमाणे सर्वांच्या जमिनी मोजून द्याव्यात आणि जर जमीन जर जास्त भरत असली तरच ती अधिग्रहित करावी आणि जर जर शा मूळ मालकाची जर जमीन जात असेल तर त्याला अगोदर नियमाप्रमाणे नुकसान भरपाई द्यावी नंतरच ती जमीन जमिनीला तुम्ही हात लावू शकता असा आम्ही सर्व जे ग्रामस्थ आणि जे त्या रस्त्यावरील ज्या लोक आहोत त्या सर्वात शेतकरी लोकांच्या वतीने निवेदन देत आहोत आणि याच्या यात इथं जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही हायकोर्टात जाऊन रीट जन आंदोलन करू आणि आंदोलन करू रस्ता रोको करू त्या रस्त्याला देणार नाही इस्टर्न मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड राय शेवगाव